नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व महिला, सर्व भाऊ बहीण, सर्व माझे मित्रपरिवार आणि माझे ज्येष्ठ वरिष्ठ, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना आता आज महिला दिन आहे, जागतिक महिला दिन आहे आठ मार्च. आजपर्यंत जवळजवळ शंभर टक्के सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये हा मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता हा जमा झालेला असेल. कारण की मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये एस एम एस म्हणजे ज्या बहिणींचे ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत अशा बहिणींनी कमेंट केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. कारण की बऱ्याच बहिणींना पैसे मिळालेले आहे आणि तीन हजार काही बहिणींना तीन हजार रुपये मिळाले, काही बहिणींना पंधराशे रुपये मिळाले. तर जसं ज्याप्रमाणे ज्यांनी ज जसा फॉर्म भरला होता त्याप्रमाणे सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे येत आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी आनंदाने खुश व्हा, कारण की तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना खूप मोठे गिफ्ट आहे. आणि आता मी तुम्हाला जसे मागे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आता ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये राहणार, आता अशा बहिणींसाठी यापुढे बरेच नवीन नवीन योजना येणार आहेत. आणखी सरकार बऱ्याच नवीन योजना आणत आहेत. तर आपण नवीन काय योजना येत आहेत ते पण बघूयात, काय आनंदाच्या बातम्या आहेत ते तेही बघूया. आणि आणखीन बहिणींचे एस एम ए म्हणजे बहिणींनी कमेंट केलेले आहेत, ज्या बहिणींना पैसे आले आहेत अशा बहिणींनी कमेंट केलेले आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह कमेंट बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये बऱ्याच आनंदाच्या बातम्या आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींना आणि सर्व मैत्रिणींना, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला प्रेमपूर्वक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शनवर तुम्ही सिलेक्ट करा, ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा, तरच तुम्हाला सर्व व्हिडिओज, सर्व सरकारच्या ज्या काही नवीन योजना येत आहेत, रोज काय बदल होत आहेत, कोणते हप्ते जमा झाले, किती बहिणींना पैसे आले, हे सर्व तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक मात्र आठवणीने करा हां, लाईक व्हिडिओला लाईक करायला कृपया करून विसरू नका हां. आणि हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही या सर्व बातम्या कळतील, त्यांना सर्व बातम्या कळतील, सर्व अपडेट कळेल. आणि सर्वात महत्त्वाचे की कमेंट करा, कोणत्या बहिणींना पैसे आले, तुम्हाला आलेत का पैसे, तुम्ही कुठून आहात, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, तुम्ही धुळ्याहून व्हिडिओ बघताय का जळगाववरून की नाशिकवरून की पुण्यावरून की नागपूर, अमरावती, सोलापूर, कुठून तुम्ही व्हिडिओ बघत आहात, कृपया करून कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला आणखीन महत्त्वाचं सांगायचं आहे या व्हिडिओमध्ये, ते आपण या व्हिडिओमध्ये तर महत्त्वाचे अपडेट सगळे बघणारच आहोत. तर आता चला मग सुरू करूया हां व्हिडिओ. बघा, सर्व ताई सर्व बहिणी, ज्याप्रमाणे आदिती तटकरे यांनी कालच जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे लाईव्ह व्हिडिओ, त्यामध्ये त्या स्वतः सांगत आहेत की पाच तारखेपासनं आम्ही हे वितरण सुरू करणार आहोत. तर पाच तारखेपासून हे वितरण सुरू झालेलं आहे आणि बऱ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. बघा, ठाणे जिल्ह्यामध्ये बहिणींना पैसे आले आहेत, जळगाव जिल्ह्यात बहिणींना पैसे आलेले आहेत, पुण्यामध्ये पैसे आलेले आहेत, नाशिकमध्ये पैसे आलेले आहेत, नंतर हिंगोलीमध्ये पैसे आलेले आहेत बहिणींना. अजून तुम्हाला सांगायचं आहे की हिंगोली, नाशिक, जळगाव, पुणे, सांगली, अजून ठाणे अशा पद्धतीने या सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये काही बहिणींना तीन हजार रुपये आले आहेत, काही बहिणींना पंधराशे रुपये आले आहेत, परंतु पैसे यायला ही सुरुवात झालेली आहे. आणि आता आज आहे जागतिक महिला दिन, आज आहे इंटरनॅशनल वुमन डे. तर इंटरनॅशनल वुमन डे, जागतिक महिला दिनी सर्व महिलांना आनंदाच्या बातम्या मिळाव्या, सर्व महिला आनंदी व्हाव्या, सर्व बहिणींचं मन आनंदाने एकदम प्रफुल्ल व्हावे, म्हणूनच हे सर्व शासनाने म्हणजे संपूर्ण आपलं महाराष्ट्राचं जे सरकार आहे devendrafadanvis साहेबांनी प्लॅन केलं होतं की जो फेब्रुवारीचा हप्ता राहिला होता तो फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता असे दोघंही हप्ते मिळून एकदम तीन हजार ब तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना देऊया म्हणजे, आणि ते सुद्धा हे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने तुमच्या तुम्हाला ते पैसे देऊया, दोघी महिन्याचे तीन हजार रुपये, म्हणजे बहिणी आनंदी होतील, बहिणींना जे काही घ्यायचं ते खरेदी करता येईल, घर खर्च करता येईल, म्हणून सरकारने असे प्लॅन केले होते. म्हणून फेब्रुवारीचा हप्ता हा सर्व बहिणींना मिळालेला नव्हता, म्हणूनच आता फेब्रुवारी आणि मार्च असे दोनही महिन्याचे हप्ते हे एकत्र सर्व लाडक्या बहिणींच्या बँकमध्ये जमा होत आहे. तर तुम्हाला मिळाले का पैसे? कमेंट करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात कमेंट करा. कृपया करून ताई, सर्व ताई कमेंट करा की तुम्हाला आता फेब्रुवारीचा हप्ता मिळाला का, मार्च महिन्याचा हप्ता मिळाला का, तुम्हाला किती रुपये आले. प्लीज प्लीज आणि प्लीज सगळ्या बहिणींनी कमेंट करा, म्हणजे कळतं की तुम्हाला पैसे आलेले आहेत, म्हणजे बाकीच्या बहिणींनासुद्धा समजेल की अरे या बहिणींना पैसे आले, आपल्यालाही येतील, यांना आले म्हणजे बघा असं काही नाही हां, आठ तारीख उलटली की आणि तुम्हाला पैसे नाही येणार असं नाही आहे. आठ तारीख जरी उलटून गेली ना, नऊ नऊ तारीख, दहा तारीख, परंतु सर्व बहिणींना पैसे येतील. फेब्रुवारी आणि मार्च ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता आलेला आहे अशा सर्व बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार. मग त्याच्यासाठी नऊ तारीख जरी आली, दहा तारीख जरी आली, अकरा तारीख जरी आली तरीसुद्धा चालेल, परंतु सर्व बहिणींना, सर्व पात्र बहिणींना पैसे आल्याशिवाय राहणार नाही. हे मात्र अतिशय महत्त्वाचं अपडेट तुम्ही म्हणजे लक्ष देऊन ऐका आणि बघा. कारण की काय होतं माहिती का, बहिणी सतत काळजी करत राहतात की पैसे यांना आले, बाकीच्या महिलांना आले, आम्हाला नाही आले. परंतु सर्व पात्र बहिणींना पैसे येणार आहेत, काळजी करू नका. आणि तुम्हाला माहीत आहे, सत्य अपडेट आपण आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. जे काही सत्य अपडेट आहे, जे काही सत्य बातमी आहे, सत्य माहिती आहे, तीच आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर असते, हे तुम्हाला माहीत आहे. म्हणूनच सर्व ताई, सर्व बहिणी, सर्व मित्रपरिवार आणि माझे ज्येष्ठ वरिष्ठ कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, घंटीचे बटन दाबा हां, आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तुम्हाला माझी प्रेमापासून मनापासून विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा हां. आणि आता आपल्यासाठी सर्व लाडक्या बहिणींसाठी आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्या आता आपल्या सर्व महिलांसाठी नवीन योजना घेऊन येत आहेत. त्यांनी आता नवीन योजना जाहीर केलेली आहे. अजून त्या योजनेबाबत सर्व डिटेल्स येणे बाकी आहेत, परंतु मी तुम्हाला फक्त आयडिया देऊन ठेवते की बघा, ज्या पात्र बहिणी आहेत त्यांच्यासाठी आता खूप काही परत नवीन नवीन योजना येणार आहेत. नवीन नवीन या योजनेमध्ये, लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर बदल होणार आहेत. त्यामुळे सर्व अपडेट न नित्यनियमित जे अपडेट येतात त्याचे मी सर्व व्हिडिओ बनवत असते. तर सर्व व्हिडिओ तुम्ही आठवणीने बघा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट कळेल. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय चेंजेस होत आहेत, काय काय बदल होत आहेत, ते सर्व आपण ते सर्व बदल आणि ते सर्व चेंजेस आपण अपडेट करणं हे महत्त्वाचं आहे. जर आपण हे चेंजेस जर आपण अपडेट केले नाही तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. आता जसे की यापुढे जे जे काही अपडेट येतील, जसं शासन अपडेट आणेल, जसं बातम्या आणेल, जे काही नवीन ब्रेकिंग न्यूज येतील त्या सर्व मी तुमच्यासाठी घेऊन येणार. त्यासाठीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओज तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील जर ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन केलं तर. तर सर्व लाडक्या बहिणी चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा हां. आणि बघा आता आदिती तटकरे ज्या आहेत त्यांनी आता हेल्थ म्हणजे हेल्थ कार्ड म्हणून त्यांनी योजना आणलेली आहे आपल्या सर्व महिलांसाठी. तर त्या योजनेच्या बाबतीमध्ये अजून सर्व सविस्तर आणि डिटेल्स आलं की मी लगेचच तुमच्यासाठी, म्हणजे उद्या जर मला प्राप्त झाला तर मी उद्या म्हणजे लगेचच तुमच्यासाठी आठ आठ तारखेला आजच संध्याकाळपर्यंत पण कदाचित त्याच्यावर व्हिडिओ येऊ शकतो. तर आठवणीने तुम्ही बघा व्हिडिओ. तर तुम्हाला कसं म्हणजे नोटिफिकेशन कसं येणार तुम्हाला, जर तुम्ही नोटिफिकेशन बेल न म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन केलं असेल ना तर तुम्हाला नक्की समजेल. तुम्हाला लगेच माझा व्हिडिओ आला की तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल. ओके, म्हणून तुम्ही घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. तर आता ह्या नवीन योजनेचा सर्व लाडक्या बहिणींना लाभ होणार आहे. हेल्थ कार्ड असे या योजनेचे नाव आहे आणि ही योजना आणत आहे आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री. आणि त्यांनी पिठाची गिरणीसुद्धा हे आणली होती. तर तुम्ही पिठाची गिरणीचा फॉर्म भरला का, तुम्हाला पिठाची गिरणी मिळाली का, हे सुद्धा मला कमेंट आठवणीने करा हां. आणि सर्व लाडक्या बहिणी, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण विचारलं, पण तुम्ही मला एकही बहिणीने कमेंट केली नाही. बघा, हिंगोलीमध्ये पैसे आलेले आहेत, पैसे मिळाले तीन हजार रुपये हिंगोली. नंतर आहे पंधराशे रुपये आले छत्रपती संभाजीनगर. आणि नंतर बघा मला आले हं तीन हजार रुपये आले दुपारी दोन वाजता. बघा, हे लाईव्ह कमेंट आहे, मी ते तुम्हाला दाखवत आहे. या बहिणींना पैसे आलेले आहेत हिंगोलीमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये अशा या ब बहिणींना पैसे आलेले आहेत. काही ब या बहिणीला पंधराशे रुपये आलेले आहेत, छत्रपती संभाजीनगरमधली बहीण. आणि हे जे खाली जो आलेला आहे कमेंट, त्याच्यावर आहे तीन हजार रुपये मिळाले दुपारी दोन वाजता. आणि हिंगोलीमधील जी बहीण आहे तिलासुद्धा पैसे आलेले आहेत. बघा, तीन हजार रुपये जमा झाले, पंधराशे आज जमा झाले, हप्ता आणि खाली काय आलेले हप्ता आला नाही. बघा, काही बहिणींना अजूनपर्यंत पैसे नाही आलेले आहेत, तर येतील, काळजी करू नका. अजून आता म्हणजे सुरुवात झालेली आहे पाच तारखेपासनं, परंतु सर्व लाडक्या बहिणींना पैसे येतील, हळूहळू येतील. काय म्हणजे ज्याप्रमाणे जसे अर्ज ज्या तारखेला भरतो आपण त्याप्रमाणे तसे त्या बहिणींना पैसे येत असतात, त्याच्यामुळे काळजी नका करू, सर्वांना पैसे येतील. आता हे काय आहे बघा, मला आले तीन हजार रुपये. बघा, जळगाव, जळगावची जी बहीण आहे तिला तीन हजार रुपये आलेले आहेत. आणि इथे सगळं म्हणजे डिटेल्स आहे पूर्ण, त्याच्यामुळे बहिणींना पैसे येत आहे. जळगावला पैसे आले, हिंगोलीला पैसे आले, सं छत्रपती संभाजीनगरमध्ये पैसे आलेले आहेत. अशा पद्धतीने बऱ्याच बहिणींना पैसे येत आहेत. ज्यांना नाही आले त्यांना पण येतील. थोडंसं धीर धरा आणि काळजी नका करू, है ना. हे बघा, हिंगोलीमध्ये, हिंगोलीला पैसे आलेले आहेत, मला मिळाले तीन हजार रुपये. नंतर पंधराशे रुपये मिळाले, तीन हजार रुपये जमा झाले, पंधराशे रुपये आज जमा झाले. तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे की अशा या बहिणींना या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, तर तुम्हालाही येतील. ज्या बहिणी राहिल्या असतील त्यांनी काळजी नका करू, सर्व बहिणींना पैसे मिळतील. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता सर्वांना येईल. तर ज्या म्हणजे जानेवारीचा जर तुम्हाला हप्ता आला असेल ना, तर तुम्हाला नक्की फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता पण येणार. पण ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता नाही आला त्या बहिणींनी मात्र विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि अशा बहिणींनी तुमचं जे अर्जाचं स्टेटस आहे ते चेक करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला जर नाही येत तर मी त्यावरसुद्धा व्हिडिओ घेऊन येईन.
की ज्या बहिणींना पैसे नाही आले त्या बहिणींनी आपले अर्जाचं स्टेटस कसं चेक करायचं, कुठे चेक करायचं यावरही मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर कमेंट करा हां सर्व ताई, आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कृपया करून व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहीत होईल की बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ज्या बहिणी राहिल्या आहेत त्यांनाही पैसे येतील. सो काळजी करू नका. सर्व बहिणी, सर्वजण आपण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना हॅपी वुमन डे. सर्व जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. सर्व महिला, मला आज तुम्हाला महिला दिनी अत्यंत महत्त्वाचं आणि एक संदेश द्यायचा आहे तुम्हाला सर्व महिलांना की बघा, सर्व महिला तुम्ही आपली काळजी घ्या, तुम्ही आपली तब्येत सांभाळा, कारण की बऱ्याच महिला अशा असतात की रात्रंदिवस काम करत असतात.